जैन समाजातील संत व स्थान असलेले श्री प्रभू हे एकावन्न वर्षापासून समाज प्रबोधनाचे काम संपूर्ण भारतात पायी प्रवास करून करत आहे त्यांचे पंधरा पेक्षा जास्त ट्रेनर आहेत त्यांचे लाखो फॉलोअर्स आहेत जामखेड येथे दी बारा ते मे चौदा असे तीन दिवस त्यांनी गेहेन ध्यान व गुण ज्ञानाची अनुभूती सर्व समाजासाठी व्हावी यासाठी शिबीर घेतले या शिबिराची सांगता बुधवारी झाली ह्याच्या परिस्थितीवर जात धर्म समाज राजकारण व व्यसनाधीनता यावर आपल्या शैलीत सध्य परिस्थितीवर धार्मिक भाषेत चौफेर टोलेबाजी केली कुटुंब लहान सुख हे डोक्यात घुसवलं तुम्ही ही संस्कृती आमली कुठूनच कुटुंब लहान आणि सुख आमच्या इथे वसुधैव कुटुंबकाची कल्पना होती माणसाने माणसाशी कसं जगावं हे कुटुंब शिकवायचं आणि ते कुटुंब व्यवस्था तुम्ही आज मोडगळीत काढली म्हणजे जे काम मुघल सत्तेने नाही केलं जे काम ख्रिश्चनिटीने नाही केलं जे काम ब्रिटिशांनी नाही केलं ते काम तुमच्या मीडियाने करून टाकलं सगळ्या परिवाराला तोडून टाकलं आता आमचा कार्यक्रम चालू आहे अरहत फॅमिली परिवाराने रोज झोपायच्या अगोदर बरोबर बसायचं घरामध्ये बसून प्रार्थना करायची मोठ्याला प्रणाम करायचा लहानाला आशीर्वाद द्यायचा ते तो कार्यक्रम प्रार्थना झाल्यानंतर मोबाईल घराच्या वरिष्ठ माणसाकडे जप्त हा कार्यक्रम चालू आहे महाराज शेवटचा प्रश्न आपल्याला आज तरुण वर्ग हा व्यसनाकडे खूप प्रमाणात झुकलेलं आहे तर त्यासाठी तरुणांसाठी काय आपला संदेश असेल मी आठ वर्षाच्या मुलापासून काम करतो आहे तेरा वर्षाचा टीनेजर ते कसा जो आहे रायजिंग सदन करता सुद्धा आहे ह्या मुलांना फक्त आपली मूल्य प्रॅक्टिकली शिकवणं एकच उपाय आहे ते प्रत्यक्ष जीवनामध्ये अनुभव कसा येईल ते सांगितलं तरच ते व्यसनापासून बाजू होऊ शकतात व्याख्यानाने प्रवचनाने कोणी व्यसनापासून दूर जाऊ शकत नाही त्यांना कुठंतरी जीवनाचा आनंदाचा निर्भेळ आनंदाचा शुद्ध आनंदाचा अनुभव जर आपण दिला तर ते रस्तापासून दूर जातात महाराज आज आपलं जामखेड तालुक्यामध्ये आगमन झालं त्या पद्धतीने आपले विविध कार्यक्रम चालू आहे तर त्या कार्यक्रमासंदर्भात काय सांगा व्यक्ती परिवार आणि समाज ह्या तिघाला एका सूत्रामध्ये बांधण्याकरता तीर्थाने आराम विजाचे कार्यक्रम विश्वभरामध्ये चालू आहे व्यक्ती संस्कारी आणि शक्ती संपन्न असावा परिवारामध्ये स्नेहस्वार दबावणे संस्कार असावे समाज शक्तिशाली आणि नीतीमूल्याला जगणारा असावा फक्त एकावर काम करून चालत नाही म्हणून व्यक्ती परिवार आणि समाज ह्या तिघाकरता काम करतो आहे व्यक्तीकरता मेडिटेशन आहे डिस्कवरीवर सेल्फ आहे सिक्रेट ऑफ कर्म आहे परिवाराकरता ब्लिसफुल कपल आहे गर्भसंस्कार आहे फॅमिली कार्यक्रम आहेत समाजाकरता गौतम निधी आहे नौकार कलश आहे असे विविध प्रकारचे कार्यक्रम त्याच्या माध्यम उद्देश एकच असतं की माणसाला शिव सिंहासारखं पिंजळ्यात वाढायचं असेल तर सगळे रस्ते बंद करावे लागतात माणसाला काय कान धरून आणता येत नाही रस्ते बंद केले एक तो ठिकाणावर आपण आता किती वर्षापासून हे जनजागृतीचं काम चालू आहे माझ्या दीक्षाला एकावन वर्ष होता सन्यासना आणि शेवंटी नाईन हे काम सुरू केलेलं आहे त्याचा प्रसार आणि हे किती झाला असं माझ्याकडे ज्यागातील पंधरा हजार टेनर आहेत आणि फॉलोअर्स जे आहेत ते लाखोनी आहेत आग्राडमध्ये सुद्धा आहेत भारतामध्ये सगळीकडे आहेत जागतिक जागा ती मेडिटेशन मधून काय आहे नेमकं मेडिटेशनचा उद्देश एकच असतं सगळ्यातला आपला ज्ञानेश्वर जागवायचा असतं प्रत्येक व्यक्तीमध्ये ज्ञानेश्वर असतो संत तुकाराम असतो तुमचा मीडिया त्याच्यातला मेडिटेशनच्या माध्यमाने ज्ञानेश्वर लागतो कोणतं कोणाला जागवायचं आतंकवादीला जागवायचं की अहिंसावादीला जागवायचं ते आपण ठरवायचं असतं महाराज आज जगात एकंदरीत पाहिलं तर सगळे महाराज लोक प्रबोधन करतात परंतु जात जात म्हटलं की तिथे आलं तर जातीबद्दल काय वाटतं तुम्हाला आता एकच जात आहे पैसा आणि सत्ता है। जाते जाते। आता फक्त दोन जात बाकी सगळे जाती आता त्याच्या आतच आहेत आता तुम्ही पैसा आणि सत्ता सत्ता परंतु तो आपण एक महाराज आहात आपण याच्या माध्यमातून की माणूस जात म्हणून असं कसं प्रबोधन आम्ही आमचा जो जैन संतांचा जीवन जे आहे तिथं पैसा सुद्धा नाही आणि सत्ता सुद्धा नाही पैशापासून आणि सत्तापासून मुक्त कोणता संता असेल तर जैन संत त्यापासून कसं प्रबोधन चालू आहे तुमचं प्रबोधन आणि प्रशिक्षण दोन्ही चालतं आता इथं शिबिर चालू आहे या शिबिरामध्ये माणूसच काय फक्त जात नाहीच तुम्ही जात पाहायला गे गेला तिथं पारधी पण आहे मराठा पण आहे अजून कोण आहे सगळ्याच जातीचे तिथं आहेत पण जाती म्हणून त्यांना काही प्रबोधन दिलं स्रे नाही ह्याला नक्की आळा बसेल असं वाटतं या गोष्टीला नक्की आळा बसेल असं वाटतं आपल्याला आळा कधीच बसत नसतो फक्त त्याच्यात गाळ तेवढंच पाहिजे आपण आळा कंट्रोलमध्ये किती राहतो तेवढंच पाहिजे संप्रदाय माणसाच्या सावलीसारखे पाठिंबा लागलेले आहेत ती सावली भयानक नाही बनावी तेवढंच लक्ष ठेवायचं त्यासाठी काय करायला पाहिजे त्याच्यात परस्पर प्रेम भाव भाव एक दुसऱ्याच्या धर्माला समजून घ्या एक दुसऱ्याला विचारायला समजून घ्या महावीराने अनेकांतवाद सांगितला की तुझंच खरं नाही आहे समोरच्याकडे पण खरं असू शकतं त्या खऱ्याला स्वीकार करण्याकरता तुझं मन मोकळं ठेव मोकळ्या मो मनाने विचार केलं आणि ओपन माइंडेड राहिलं की जात कधी गोत्यात आणीत नाही पण ज्यावेळेस आपण म्हणतो की माझी जात मोठी तुझी जात लहान खोटी पण तिथून सगळा वेगळा प्रकार सुरू होतो माठातलं पाणी माठाचं नसतं नदीचंच असतं पण माठाने सांगितलं की माझंच पाणी आहे तर तिथून जातीचा जातीवाद सुरू होतो जातीवाद भयंकर आहे जात तो व्यवस्थेमध्ये येते पण जातीवाद नसावा की मी श्रेष्ठ तो, तो कनिष्ठ नसावा हा जातीवाद नष्ट होण्यासाठी तुम्ही कोणत्या पद्धतीने प्रबोधन केलं जातं तुम्हाला फक्त धर्माच्या विषयी बोलतो कोणतीही जात श्रेष्ठ नाही कोणतीही जात कनिष्ठ नाही मनुष्य हा आपल्या चरित्राने श्रेष्ठ बनतो जन्माने श्रेष्ठ बनत नाही ही जी महावीराची शिकवण आहे की तुमचं चरित्र काय आहे तुमचं शील काय आहे त्याच्यावरच तुमचं माणुसकी की जनती होते तुम्ही कुठं जन्मला आणि तुमचे आईवडील कोण आहेत त्याच्याने काही तुमचं चरित्र बनत नसतं तुमचं शील कसं आहे त्या शिलावर आमचं काम चालतं सुशील बना दुशील नका म्हण तुम्ही महावीराची शिकवून सांगतात का संत तुकाराम असो मोहम्मद पैगंबर असो यांचा बी कुठे अध्याय दिला जातो असं माझं बालपण सगळं वारकरी संप्रदायात गेलेलं आहे मी ज्ञानेश्वरीच्या पारायणामधून इकडे आणलेलं आहे मी आत्ता सुद्धा आळंदीला जातो तर ज्ञानेश्वरीच्या समाधीवर एक एक घंटा बसून येतो मला संतत माझे जे गुरुदेव होते आचार्य भगवंत शिव आनंद शिवसा त्यांचा बायबलचा अभ्यास होता कुरानचा अभ्यास होता ते बायबल सुद्धा म्हणायचे कुरानचे आहे ते सुद्धा म्हणायचे संत तुकाराम तर त्यांचा मुखतवत होता ज्ञानेश्वर त्यांचा मुखतवत होती त्याच परंपरेमध्ये आम्ही वाढलेलो आहोत महाराष्ट्राचा आहे मी आणि महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाने जातीला कुठं ठिकाण दिलेलं नाही वारकरी संप्रदायामध्ये जात नाही तिथे जात चालतसुद्धा नाही तिथे फक्त संतांचीच बांधळी आहे आम्ही बोलताना ज्ञानेश्वरी असो की संत तुकाराम असो की नामदेव असो करतो महाराज राजकारण म्हणले की खाणे हा नेतेपणाचा गुणधर्म असतो त्यात नेत्याचा दोष नसतो जनता जनता फसत असते म्हणून नेता फसवत असतो हे आपण पाहतो म्हणून म्हणतात की आजकालचे पुढारी मारतात भरारी निवडणूक आल्यावर फिरतात घरोघरी निवडून आल्यावर म्हणतात हा मापके ऐकून तर राजकारणाबद्दल काय वाटतं तुम्हाला मला कशाला वाटतं तिकडे मला तिकडे कशाला वाटत शहाणपर्यंत माणसानी पडायचं नसतं बरं महाराज आपण आता तुम्ही बोलला म्हणून सांगतो अण्णा हजाराच्या खांद्याचा उपयोग करून अरविंद केजरीवाल सत्तेवर पोहचणार यांच्यापासून दूर बरं महाराज पहिले एक कुटुंब पाहिलं एक लहान दहा बाय दहाचं घर असायचं चा। त्यामध्ये चाळीस पन्नास लोक राहायचे आनंदानं राहायचे आज घर मोठी झाली मोबाईल आले आई बाबा मुलं बोलत नाही आणि बायको नवऱ्यासंग बोलत नाही सगळे मोबाईलमध्ये व्यस्त ते ह्या माध्यमातून आपण काय संदेश द्या तुमचं स्लोगन काय लहान कुटुंब सुखी कुटुंब ह तुम्ही लहान कुटुंबाला सुखी मानल्यानंतर মোটামো কোনো সেটা নেওয়ার